आता हा व्हिडिओ मी आल्यानंतर चेक केला, म्हटलं चेक करू बघू, हा व्हिडिओ दिसत होता. त्याच्यानंतर मी माझे व्हिडिओ दाखवतो नंतर 12 तारीखच्या नंतर. हे बघा, हे सगळे व्हिडिओ येत आहेत बघा, काय येत आहे, अनेबल टू व्ह्यू. एपिसोड 2 नंतर मी थोडासा मध्ये देतोय. एपिसोड दुसरा तुमच्यापर्यंत पोचला आणि त्याच्यानंतर मी थोडासा एक मध्येच आलो आहे, कारण जे व्हायला नको होतं ते झालेलं आहे. प्रवास आमचा खूप मस्त झाला, 4 दिवसाचा, मजा आली. मंदिरं बघितली, जी मी मंदिरं बघितली नव्हती, जे ऐकून होतो ते मंदिरं झाली, दर्शन झालं, खूप सुंदर प्रवास झालेला. परतीचा प्रवास आमचा खूप मस्त झाला, म्हणजे रात्रीचा आम्ही निघालो, धुकं भेटलं, थंडी भेटली, खूप मजा आली. आणि जे व्हायचं नव्हतं ना ते झालेलं आहे. आणि ते मला माहीत नाही कोणासोबत झालं आहे, पण माझ्यासोबत तर पहिल्यांदाच झालं आहे. आणि खूप मी टेन्शनमध्ये होतो की एवढं सगळं आपण करून येतो आणि जे आपल्याला पाहिजे असतं ते जर हातातून निघून गेल्यानंतर जो आपल्याला टेन्शन येतं, जे डोक्याला जे संताप होतो ना की काय करायचं, तो मी खूप कंट्रोल केला, खूप प्रयत्न पण केले, पण ते माझ्या हातात आले नाही. आणि ते म्हणजे व्हिडिओ जे मी शूट केलेले गोप्रोमध्ये जे व्हिडिओज होते, म्हणजे 12 तारीख नंतर जे 12 तारीखला जो माझा प्रवास झाला ते व्हिडिओ सगळे मी घेतले, एडिट करून तुमच्यापर्यंत पोचवले. पण 13, 14, 15 आणि 16, 13, 14 आणि 15 ह्या तारीखचे जे व्हिडिओ जे होते माझे, म्हणजे कोल्हापूरवरून निघाल्यानंतर आदमापूर, शिरोडा, वेंगुर्ला, माझ्या गावी गेलो, मालवणला गेलो, हे व्हिडिओ सगळे करप्ट झाले. आता करप्ट कसे झाले मला माहीत नाही, आता ह्याच्या अगोदर कधीच नाही झालं असं. आणि मी अजून पण लॅपटॉपमध्ये एडिट करत नाही, मी माझ्या फोनमध्ये एडिट करतो. फक्त एक काय झालं, माझं मेमरी कार्ड फुल झालेलं आणि फोन पण फुल झालेलं, फुल सगळं फुल, म्हणजे 2 मेमरी कार्ड माझे दोन्ही पण फुल झालेले. आणि मी सहज म्हणून असं मेमरी कार्ड काढलं गोप्रोमधून आणि ते फक्त टाकलं माझ्या फोनमध्ये, की बाबा आता ते ट्रान्सफर करण्यापेक्षा म्हटलं फोनमध्येच टाकू आणि व्हिडिओ एक एक घेऊन एडिट करू, असं माझं ते थॉट होता. आणि तो वेगळाच झाला. आणि जेव्हा मी मेमरी कार्ड याच्यामध्ये टाकलं फोनमध्ये तेव्हा ते व्हिडिओ दिसत नव्हते, म्हणून मी परत मेमरी कार्ड काढलं आणि गोप्रोमध्ये टाकलं, तेव्हा ते व्हिडिओ दिसत नव्हते. ते व्हिडिओचे इथे आलं अनेबल टू व्ह्यू, तर मी समजलो काहीतरी प्रॉब्लेम आहे. माहीत नाही आता ते व्हायरस पकडला असेल माझ्या फोनमधला किंवा त्याच्यामुळे करप्ट झाले असतील, किंवा मेमरी कार्ड ह्याच्या अगोदर मी पण असं फोनमध्ये टाकलेलं तेव्हा असं काय झालं नाही. पण इन केस समजा मेमरी फुल झाली असेल आणि त्या ॲक्च्युली माझी चुकी मोठी झाली की त्या प्रवासात खूप घाई गडबड झाली, आम्ही रात्रीचं खूप लेट पोचायचो, त्याच्यामुळे मला ना हे गोष्टी करायला भेटायचे नाही की बाबा त्याची म्हणजे त्याचं बॅकअप घेऊन ठेवून द्या, किंवा मी पेनड्राईव्ह पण घेऊन गेलो नव्हते, किंवा अजून माझ्याकडे काहीच नव्हतं ॲक्सेसरीज. पण मी माझ्या ॲपमध्ये जरी मी डाउनलोड करून ठेवले असते ना तेव्हा तरी बेटर झालं असतं, बेस्ट झालं असतं. पण ते घाई गडबड एवढी झाली, त्या रात्री आम्ही पोचायचो, मग ते सगळं चार्जला लावायचो आणि झोपायचो, परत सकाळी निघायचो. त्या घाई गडबडीत मला काहीच करायला भेटलं नाही. इथे आल्यानंतर मी सगळं ते करायला गेलो आणि ते माझ्या अंगाशी आलं.
त्याचं ठीक आहे, काय त्याला विलास नाही. खूप प्रयत्न केले मी, ITवाल्या मित्रांना पण भेटलो. त्याच्यानंतर लास्ट पर्याय हा होता एक ऑप्शन की डेटा रिकवर करून येऊ शकतात, पण 100% नाही, शुअर नाही, म्हणजे जे आले ते आले असं होतं. पण त्याच्यासाठी खूप पैसे सांगत होते, म्हणजे 3.5, 4 ते 5 हजार रुपये जातील. पण मी विचार असा केला, जर 4-5 हजार घालून व्हिडिओ जर सगळेच जर नाही भेटले तर मतलब नाही. मग त्या पैशात मी त्यापेक्षा मी कुठली तरी अजून ट्रिप करेन, अजून राईड करेन कुठली तरी 4 दिवसाची. हे व्हिडिओ मी समजेल ठीक आहे गेले माझ्या चुकीमुळे किंवा अजून काय असू शकतं. मी माझी चुकी असं म्हणत नाही, माझी चुकी पण असू शकते किंवा काय माहिती वेळ खराब होता, कारण राईडच्या पहिल्या दिवसापासूनच माझं घसा बसला, हेल्मेट पडल्यामुळे माझा माउंट तुटला. त्याच्यानंतर तिकडे 4 दिवस पूर्ण आवाज एकदम आवाज बाहेरच येत नव्हता, त्यामुळे माझा मूड पण गेलेला पूर्ण राईडला. पण आपला इथे येऊन तर पूर्ण राईडचं एकदम पाणीच झालं सगळं, त्या सगळे व्हिडिओ गेले. पण आता काही व्हिडिओ माझ्याजवळ आहेत जे मी फोनमध्ये शूट केलेले, म्हणजे मंदिरात पोचल्यानंतर, हॉटेलला निघाल्यानंतर जे पण काही व्हिडिओ आहेत ना, ते व्हिडिओ सगळे मी एकत्र करून एक ब्लॉग बनवेन, त्याचा एक व्हिडिओ बनवेन मोठा, म्हणजे एक अर्ध्या तासाचा पाऊण तासाचा जो होईल तो होईल. फक्त माझे व्हिडिओ मला भेटले, फक्त गोप्रोचे जे भेटले ते आम्ही रिटर्न जर्नी आमची जी होती मालवणपासून मुंबईपर्यंत, ते व्हिडिओ माझ्याजवळ आहेत. ते पण दुसऱ्या मेमरी कार्ड टाकल्यामुळे ते व्हिडिओ राहिले माझे. पण ते व्हिडिओ असे राहिलेत की ते मला वाटतं तराळ्याच्या पुढे आल्यानंतर मी चेंज केलेलं कार्ड, मेमरी कार्ड, ते व्हिडिओ फक्त माझ्याजवळ आहेत. त्याचा व्हिडिओ फक्त मी लास्टला बनवेन, म्हणजे मालवण टू मुंबई रिटर्न हे व्हिडिओ मला भेटलेत तेव्हा म्हणजे धुकं वगैरे खूप होतं. लकीली ते व्हिडिओ तरी आहेत, म्हणजे ती आठवण एक राहील माझ्यासोबत किंवा तुम्हाला पण बघायला भेटतील. पण आता जे हे जे एपिसोड आहेत कोल्हापूर नंतर, ते खूप प्रयत्न केले पण येत नाहीत. मी तुम्हाला दाखवतो इन केस काय झालंय. आता हा गोप्रो आहे, ह्या गोप्रोमध्ये माझे व्हिडिओ आहेत. आता हा व्हिडिओ मी आल्यानंतर चेक केला, म्हटलं चेक करू बघू, हा व्हिडिओ दिसत होता. त्याच्यानंतर मी माझे व्हिडिओ दाखवतो नंतर 12 तारीखच्या नंतर. हे बघा, हे सगळे व्हिडिओ येत आहेत बघा, काय येत आहे, अनेबल टू व्ह्यू, सगळे व्हिडिओ अनेबल टू व्ह्यू म्हणून येत आहे. खूप प्रयत्न केला, मेमरी कार्ड म्हणजे सगळ्यांकडे मी ITवाल्यांकडे पण चौकशी केली, ते बोलले एकतर पेड सॉफ्टवेअर घेऊन येऊ शकतात, पण त्याचं काहीतरी एक टाईम टेबल असेल, टाईम असेल त्याचा, त्या टाईममध्ये जर भेटले तर भेटेल, नाही तर काही खरं नाही. पण आता माहीत नाही, माझ्या आता जो मोबाईलचा ॲप आहे याचा गोप्रोचा, त्या ॲपमध्ये किती मिनटं रेकॉर्ड झालं आहे, किती MB आहे हे सगळं दाखवतं आहे, पण प्ले होत नाही. आणि प्ले होत नसल्यामुळे मी काहीच करू शकत नाही आणि डाउनलोड पण होत नाही. त्यामुळे डाउनलोड होत नाही, त्यामुळे मी विचार केला की जाऊ दे, हे गेल्यात जमा आहेत, त्याच्यामुळे आता याच्या मागे धावण्यापेक्षा जे आपल्याकडे आहे सध्या व्हिडिओ ते थोडंसं एकत्र बनवून तुमच्यापर्यंत पोचू. आवडले तर नक्की लाईक करा. आणि सॉरी, मी ॲक्च्युली मला चुकीचं ठरवतो की मी एवढी मेहनत घेऊन मी माझ्या चुकीमुळे हे झालेलं असेल 100%. आणि अशी चूक तुम्ही पण करू नका. ॲक्च्युली तुम्ही करणार नाही मला माहीत आहे, माझ्याकडनं चूक झालेली आहे मोठी, पण आता मी शिकलेलो आहे. आता 2 तास हॉटेलमध्ये गेले तरी चालतील, पण हे जे व्हिडिओ आहे ते पहिले बॅकअप घ्यायचा व्हिडिओचा आणि मग निघायचं, हे आता मी शिकलो. त्यामुळे हा व्हिडिओ तर हे व्हिडिओ येणार नाही. आता व्हिडिओ आपल्याला फक्त भेटेल, एक ब्लॉग भेटेल सगळ्या मंदिराचा, जे आम्ही मंदिरात गेलेलो तिकडचा जे जे पण व्हिडिओ असतील ते मी एकत्र बनवून एक त्याचा व्हिडिओ बनवेन आणि डायरेक्ट आपली रिटर्न जर्नी होती त्याचा. त्यामुळे लवकरच भेटू, लवकरच व्हिडिओ एडिट करीन मी तुमच्यापर्यंत पोहोचवेन. आता ही चूक म्हणजे हे तुम्ही पण लक्षात ठेवा आणि ह्याच्यावर काय ऑप्शन असेल, पर्याय असेल तरी पण मला सांगा. म्हणजे इन केस कधी काय झालं तर मी तो करू शकतो. म्हणजे कोणाला काय आयडियाज असतील की बाबा डेटा रिकवर कसा करायचा, म्हणजे आपण स्वतः करू शकतो का, हे कोणाला माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. त्यामुळे हा व्हिडिओ इथे संपवतो. लवकरात लवकर व्हिडिओ एडिट करून तुमच्यापर्यंत येईल. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.